तोला साऱ्या जगाचाही तो सावरी राहतो जो मनी, या जनी जीवनी एका पाषाणी तो सांग मावल का.
पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये पेठवडज व पेठवडज सर्कलमध्ये दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवाचे आर्थिक व मानसिक नुकसान सोबतच पांदण रस्त्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की हा पांदण रस्ता कशा पद्धतीनं अक्षरशः सरसकट वाहून गेलेला आहे. या वेळी या ठिकाणी पेठवडज सर्कलमध्ये जे मंडल आहे त्या सर्व मंडलामध्ये दोनशे पंच्याहत्तर मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस पडला, यामुळे हा रस्ता अक्षरशः वाहून गेलेला आहे. आपण या अगोदर पाहतोय हा जो रस्ता दिसतोय हा रस्ता बालाजी फील्डवेअर यांच्या माध्यमातून हा रस्ता त्यांनी बनवून दिला होता. परंतु हे मध्यंतरीच्या काळामध्ये जो अति जास्त पाऊस पडला त्या पावसामुळे हा रस्ता अक्षरशः या ठिकाणी खचून गेलेला आपल्याला दिसत आहे. हा रस्ता आताच पाहिल्याप्रमाणे अतिशय मजबूत होता. एवढा होता मजबूत की या रस्त्यावर अक्षरशः जड वाहनाची वाहतूक केली असता तरी देखील हा रस्ता वाहून गेला नव्हता. परंतु या ठिकाणी झालेल्या खूप मोठ्या पावसामुळे हा रस्ता या ठिकाणी वाहून गेलेला या ठिकाणी दिसतो आहे. त्याची प्रत्यक्ष पाहणी बालाजी फील्डवेअर व तसेच गावातील जे काही ग्रामस्थ आहेत यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या स्पॉटवर या ठिकाणी पाहणी करत आहोत. ह्या ही पाहणी करत असताना ग्रामपंचायत सदस्य धोंडीराम गड्डमावड देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ह्या ठिकाणी पावसाचा ओघ होता आणि कशा पद्धतीने हा रस्ता खरडून या ठिकाणी पावसामध्ये वाहून गेलेला आहे. या रस्त्यावर मोटरसायकल असेल वा शेतकऱ्यांची उर्वरित जे काही वाहनं असतील, ट्रॅक्टर असतील, या रस्त्यावर सहज वाहतूक होत होती. परंतु या पावसामुळे जे काही नुकसान झाले आहे त्यामुळे ही वाहतूक या ठिकाणी ठप्प झालेली आहे. शेतकऱ्यांना त्रास होऊ नये, त्यांना नव्याने हा रस्ता तयार व्हावा म्हणून आपण या ठिकाणी जे सी बी बोलवलेली आहे आणि या जे सी बीच्या साहाय्याने व तसेच आपण प्रत्येक शेतकऱ्याकडून पाचशे पाचशे रुपये वर्गणी गोळा केलेली आहे. एकंदरीत बालाजी फील्डवेअर व शेतकरी यांच्या मदतीने हा रस्ता पुण्या पुन्हा या ठिकाणी नवीन या ठिकाणी होणार आहे. या रस्त्याची डागडुजी होणार आहे. या ठिकाणी रस्त्यात नाली की नाली रस्ता पांदण रस्ता ही अवस्था निर्माण झालेली होती. ही झालेली अवस्था पाहून रहदारी करणाऱ्या शेतकरी वर्गांनी एकत्र येऊन वर्गणी गोळा करून हा रस्ता डागडुजीचं काम हाती घेतलेलं आहे. आज घडीला या रस्त्याचं काम चालू आहे. या कामी लागणारी रक्कम मोठी होती. यासाठी बालाजी फील्डवेल सोसायटीशी संपर्क साधला असता त्यांनी या रस्त्यासाठी आवश्यक असणारे जे काही आर्थिक व मानसिक मनुष्यबळ असेल हे देण्याचे त्यांनी आश्वस्त करून दिलेला शब्द शब्द त्यांनी पाळलेला आहे. आणि आज घडीला बालाजी फील्डवेअर व त्यांचे जे काही कर्मचारी असतील या ठिकाणी हा रस्ता व्यवस्थित बनवण्यासाठी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे. हा रस्ता लागलीच एक दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे जो सोयीचा होता तशाच पद्धतीने या ठिकाणी बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या ठिकाणी आपण हा रस्ता बनवत असताना या ठिकाणी बालाजी फील्डवेअरचे विलास पाटील या ठिकाणी उपस्थित होते आणि यांनी या कामासंदर्भामधली जी काही रणनीती बालाजी फील्डवेअरची आहे या ठिकाणी त्यांनी नमूद केलेली आहे की या हा जो रस्ता आहे हा रस्ता खचून आजूबाजूची शेती आहे त्या शेतीमध्ये या रस्त्यावर जे काही गोटाळ असेल, धोंडा धोंडे असतील, जे काही मुरुम असेल, हा सगळा मुरुम आणि जे काही रॉ मटेरियल असेल ते सगळं मटेरियल शेतकऱ्यांच्या वावरात जाऊन शेतकऱ्यांचं देखील या ठिकाणी आर्थिक व पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. एकंदरीत हा रस्ता या ठिकाणी आपण पाहतोय. अशा पद्धतीनं पुन्हा आपण हा रस्ता जे सी बीच्या माध्यमातून या ठिकाणी डागडुजी करून व्यवस्थित करण्याचं काम सर्व शेतकऱ्याच्या आर्थिक व मानसिक मदतीतून होत आहे. निश्चितचपणे येणाऱ्या भविष्य काळामध्ये या रस्त्यावर ज्या काही अडीअडचणी येतील त्या सर्व अडीअडचणी या संपूर्ण शेतकऱ्यांना एकसंघ करून त्या कायमस्वरूपी सोडण्याचा प्रयत्न इथल्या शेतकऱ्यांचा असेल.
तुझा इसर न व्हावा. माझे माये, माझे माये, माझे माये ग, तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग. माझे माये, माझे माये, माझे माये ग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखी लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा आई चरुण फेड तू, अंधार भेद उजेड पाड पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं. आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथर. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
आभाळाची शपथ घेऊनी फुलवसार रान र, काळ्या आईची पुण्याई फेडतीच तू दान र. पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.